अनेक आमदार निवडून गेले, आम्ही त्यांना मतदान करत गेलो, पण आजपर्यंत आमची खबर कोणी घेतली नाही. या आमच्या वन जमिनीचा हक्क आम्हाला मिळवून दिला, त्याच्याबद्दल राजू देसले, महाराष्ट्र राज्याचे सचिव यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. आणि दोन तसेच आमचे मित्र गोरख निकम हे तरुणाचे यांनी या कामाचा पाठपुरावा करून आपले कलेक्टर ऑफिसपर्यंत, राजूभाऊपर्यंत हे कागद आणून दिले, त्यांना बी मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
हा, हा, किसान सभेचा उल्लेख करा. हा, कोण बोलतो? शिलावट तुम्ही तो बोलणार नंतर.
नाही नाही नाही
एक मिनिट, आता तुम्ही नाही, तुमचं झालं.
माझं नाही, 2 मिनिटं. नाही नाही,
बोला ऐका ऐका,
माहिती
2 मिनिटं.
किसान सभेच्या वतीने
आमच्या भोपळ्याला समजा सांगावं लागत.
बोला, ऐका ऐका, खाली
काय काय
जे का वन जमीनला जे कागदपत्र किसान सभेच्या माध्यमातून जे आम्ही तयार केले आणि 3 पिढीचे पुरावे जे मिळत नव्हते ते राजूभाऊ यांनी फोनच्याद्वारे आम्हाला 3 पिढीचे पुरावे यांच्यावाले मिळून दिले आणि कागदपत्राची पूर्तता झाली आणि काम मार्गी लागलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
सगळ्यांच्या हातामध्ये एक एक सर्टिफिकेट परत मला जमा करा. माझ्या हातामध्ये राहू दे, हातात राहू दे.
तुमच्या तुम्ही
हातात राहू दे. घेतलं घे काय?
प्रत्येकाच आहे.
हा, राहू द्या तुमचे, राहू द्या, बोलता करा नाही उभे राहा. बोलू. हा, हो, झालं त्याच्या हातात द्या. बस झालं आता. हा, फोटो घ्या, समोर बघा, समोर धरा.
उलट
तुम्ही असं देताना, तुम्ही देताना.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष किसान सभेच्या वतीने नांदगाव तालुक्यातील पळाशी असेल, तळवायला असेल, अशा अनेक गावामध्ये सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून वन जमीन जे कसतायत आदिवासींच्या नावावरती, त्याचप्रमाणे कसत असलेल्या बांधवांच्या नावावरती व्हावेत यासाठी पाठपुरावा सुरू होता. कॉम्रेड देवीदास भोपळे, कॉम्रेड निकम, त्याचप्रमाणे सर्व सहकारी याचा पाठपुरावा करत होते. आज पळाशी गावातील जवळपास 8 लोकांना वन जमिनीचे दावे जे दाखल होते त्यांना त्यांचं प्रमाणपत्र आज सुपूर्द झालेलं आहे. याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. किसान सभा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पुढच्या काळात सुद्धा सर्व आदिवासी बांधवांना वन जमिनी कसत असणाऱ्या बांधवांसाठीचा संघर्ष करत राहील आणि ज्यांना ज्यांचे प्रकरण अजून राहिलेले आहेत ते सुद्धा पूर्ण करण्याकरता प्रयत्न करू.
आणि सातबारा मिळाल्यावर त्यांना सर्व योजनांचा लाभ होण्यासाठी सुद्धा जी मदत लागेल तीही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यांना कमी क्षेत्र मिळालेले त्यांना वाढीव क्षेत्रासाठी सुद्धा पाठपुरावा किसान सभेच्या वतीने, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने comrade Devidas Bhokare, comrade Nikam, comrade मी स्वतः प्रयत्न करणार आहोत. आज सर्वांना आनंद झालेला आहे की अनेक वर्ष प्रयत्न करून, अनेक मोर्चे करून गेले 30-40 वर्ष सातत्याने लढणारे या सर्व सहकाऱ्यांना आज वनजमिनीचे पट्टे मिळाले, याबद्दल आनंद त्यांनी व्यक्त केलेला आहे. या सर्व लढणाऱ्या लोकांचं अभिनंदन करतो आणि यांची कायम ठेवून किसान सभा कम्युनिस्ट पक्ष नांदगाव तालुक्यात बळकट करावा असं आवाहन त्यांना या निमित्ताने करतो.
मी काय म्हणतो, विजय असो.
किसान सभेचा.